नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण लिंग विचार हा टॉपिक अभ्यासला होता. आजचा टॉपिक आपला असणार आहे प्रयोग. प्रयोग म्हणजे काय, तर प्र अधिक युज बरोबर रचना करणे. रचना करणे म्हणजे एखाद्या वाक्याची आपण रचना करतो, त्याला त्या वाक्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद यांचा योग्य ठिकाणी समावेश असतो. वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधालाच प्रयोग असे म्हणतात. म्हणजेच वाक्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद हे तिन्ही घटक महत्त्वाचे आहेतच, पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा घटक जो आहे तो आहे क्रियापद. प्रयोगाचे जे तीन प्रकार पडतात त्याच्यामध्ये क्रियापदाचा सर्वात मोठा हात आहे. कर्त्यानुसार क्रियापद येते त्यावेळेला प्रयोगाचा पहिला प्रकार म्हणजे कर्तरी प्रयोग होतो. कर्मानुसार क्रियापद येते त्यावेळेला प्रयोगाचा दुसरा प्रकार म्हणजे कर्मणी तयार होते. कर्ता कर्म सोडून क्रियापद जेव्हा स्वतंत्र येते त्यावेळेला प्रयोगाचा तिसरा प्रकार म्हणजे भावे प्रयोग होतो. म्हणून तुम्ही पाहत असाल प्रयोगाचे किती प्रकार आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता व क्रियापद यांचा संबंध असतो. कर्मणीमध्ये कर्म आणि क्रियापद यांचा संबंध असतो. भावेमध्ये कर्ता कर्म यांचा क्रियापदाशी फार संबंध येत नाही, कारण क्रियापद भावे प्रयोगामध्ये स्वतंत्र येते. तर आपण आता पहिला प्रकार जो आहे कर्तरी प्रयोग तो अभ्यासायला सुरुवात करूया. कर्तरी प्रयोग म्हणजे काय, तर कर्त्यानुसार क्रियापदाचे रूप जेव्हा बदलते, म्हणजे दिलेल्या वाक्यातला कर्ता जो आहे कर्त्यानुसार क्रियापद येते त्याला म्हणतात कर्तरी प्रयोग. वैशिष्ट्ये, कर्ता कर्म क्रियापदावरून आपण कसा प्रयोग ओळखायचा ते पाहणार आहोत, त्याचीही वैशिष्ट्ये आहेत. तर दिलेल्या वाक्यातला आधी कर्ता बघायचा. कर्ता सिंगल असेल म्हणजे प्रथमा विभक्तीमध्ये आहे का, प्रत्यय नसलेला असेल तर ते वाक्य कर्तरीच आहे. कर्म कसं आहे वाक्यामध्ये, कर्म एक तर तुम्हाला प्रत्यय लागलेला असेल अथवा नाही. क्रियापद कर्त्यानुसार येते. आता आपण उदाहरणाने बघूया. राम आंबा खातो या वाक्यामध्ये कर्ता जो आहे राम हा प्रथमा विभक्तीमध्ये आलाय, म्हणजे सिंगल आलेला आहे, बिना प्रत्यय आलेला आहे. कर्म प्रत्यय लागलेला असेल अथवा प्रत्यय लागलेला नसेल. कर्ता क्रियापद जे आहे ते कर्त्यानुसार येते. आता हे तीन वैशिष्ट्ये आहेत, पण सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्ये जी लक्षात ठेवण्यासारखी आहेत ती म्हणजे दोन आहेत. पहिलं, कर्ता सिंगल पाहिजे आणि कर्त्यानुसार क्रियापद पाहिजे. ह्या दोन वैशिष्ट्यावरून सुद्धा तुम्ही कर्तरी प्रयोग ओळखू शकता. उदाहरणार्थ कर्ता जर सिंगल आलाय आणि राम खातो, राम पुल्लिंगी आहे, त्यानुसार क्रियापद सुद्धा पुल्लिंगी आलेलं आहे, खातो. अशा पद्धतीचं उदाहरण असेल तर ते कर्तरी प्रयोग असते.
कर्तरी प्रयोगाचे दोन प्रकार पडतात. एक सकर्मक कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे ज्या कर्तरी प्रयोगात कर्म असते, म्हणजे ज्या वाक्यात कर्म असते ते सकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे ज्या वाक्यात कर्म नसते त्याला अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. उदाहरणार्थ सकर्मकचं वाक्य आहे, राम आंबा खातो. राम सिंगल आलेला आहे, क्रियापद पुल्लिंगी आलेला आहे, कारण की राम पुल्लिंगी आहे. वाक्यामध्ये राम खातो, काय खातोय? आंबा, म्हणजे वाक्यामध्ये कर्म आहे आणि वाक्य कर्तरी आहे, त्यामुळे ते सकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मकचं वाक्य काय? राम हळूहळू खातो. राम पुल्लिंगी आहे, सिंगल आलेला आहे आणि त्यानुसार क्रियापद आलेलं आहे. पण राम खातो, काय खातो सांगितलं आहे का? नाही. म्हणजे दिलेलं वाक्य कर्तरी प्रयोगाचं आहे, पण दिलेल्या वाक्यामध्ये कर्म नाही, म्हणून हे वाक्य आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.